नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्र सदन गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या न्यायालयीन कोठडीत 13 एप्रिलपर्यंत वाढ. अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील कथित संघर्षावरून आज विधानसभेत गदारोळ, 3 वेळा कामकाज स्थगित. अधिकारी मारहाण प्रकरणी अटक करण्यात आलेले आमदार बच्चू कडू यांना सशर्त जामीन मंजूर. रेडी रेकनरचा दर 7% मर्यादित करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, सामान्यांना दिलासा. जागतिक अणुऊर्जा शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी वॉशिंग्टनमध्ये दाखल. कोलकात्यात उड्डाणपुलाचं बांधकाम कोसळलं, 19 जणांचा मृत्यू, 70 जण जखमी. आणि विश्वचषक T20 cricket स्पर्धेच्या भारताविरुद्धच्या उपांत्य सामन्यात वेस्ट इंडिजचा नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र सदन गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या कोठडीत 13 एप्रिलपर्यंत वाढ करण्यात आली आहे. भुजबळ यांच्या न्यायालयीन कोठडीची मुदत संपल्यानं त्यांना आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. दरम्यान 870 कोटी रुपयांच्या महाराष्ट्र सदन आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी काल सक्त वसुली संचालनालयानं भुजबळ कुटुंबियांच्या विरोधात सत्र न्यायालयात पहिलं आरोपपत्र दाखल केलं. सुमारे 11,000 पानांच्या या आरोपपत्रात छगन भुजबळ, समीर आणि पंकज यांच्यासह बांधकाम आणि उद्योग क्षेत्रातल्या कंपन्यांची नावं आहेत. त्याशिवाय विनोद गोयंका, आसिफ बलवा, संजय काकडे यांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3 दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वॉशिंग्टन इथं पोहोचले. वॉशिंग्टन इथं होणाऱ्या जागतिक अणुसुरक्षा शिखर परिषदेत ते सहभागी होतील. 2 दिवसांच्या या परिषदेत 50हून अधिक राष्ट्रप्रमुख आणि 5 आंतरराष्ट्रीय संस्थांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. अणुसुरक्षेशी संबंधित विविध मुद्द्यांवर या परिषदेत चर्चा होईल. अणुतंत्रज्ञान आणि त्याची उपकरणं हाताळण्यात अनेक देशांनी योजलेल्या सुरक्षा उपायांविषयी या परिषदेत विशेष चर्चा होईल. तसंच आण्विक दहशतवादाचा जगाला असलेला धोका कमी करण्याबाबतही परिषदेत विचारमंथन होणार आहे.
पाकिस्तानच्या चौकशी समितीला पठाणकोट हवाई तळावरील केवळ हल्ला झालेली जागा दाखवण्यात आली, बाकी तळाचा ताबा सैन्याकडे असल्यानं तिथे कुणालाही अनुमती दिली नव्हती, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज पुण्यात स्पष्ट केलं. भारतीय लष्कराच्या तिन्ही दलांना सेवा देणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची 50वी तुकडी आज सैन्यात दाखल झाली. या सुवर्ण महोत्सवी दीक्षांत समारंभात पर्रीकर यांनी प्रमुख पाहुणे म्हणून मानवंदना स्वीकारली. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी ते बोलत होते. चीननं भारतीय सरहद्दीमध्ये घुसखोरी केल्याच्या वृत्तामध्ये तथ्य नसल्याचं सांगून पर्रीकर यावेळी म्हणाले की मुळात तिथं सीमा निश्चिती झालेली नाही, त्यामुळे पेट्रोलिंगच्या वेळेस असं होऊ शकतं, आपल्याकडूनही असं घडू शकतं आणि मग शेवटी सामंजस्यानं दोन्ही सैन्य आपापल्या जागी परत जातात. कोलकात्याच्या उत्तर भागात उड्डाणपुलाचं बांधकाम कोसळून आज झालेल्या अपघातात 19 जण मरण पावले असून 70 जण जखमी झाले आहेत. अत्यंत गजबजलेल्या भागात हा अपघात झाला. रस्त्यावरील वाढत्या गर्दीचा ताण कमी करण्यासाठीच उड्डाणपुलाची उभारणी करण्याचं काम या भागात सुरू आहे. अपघातामधील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. कोसळलेल्या पुलाखाली अनेक दुचाकी गाड्या आणि एक बस गाडली गेल्याचं वृत्त PTI वृत्तसंस्थेनं दिलं असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या अपघाताच्या CBI चौकशीची मागणी केंद्रीय मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी केली आहे, तर उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेसनं केली आहे. मंत्रालयातल्या उपसचिवांना कथित मारहाण केल्याप्रकरणी अटकेत असलेले आमदार बच्चू कडू यांना आज सत्र न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला. 25,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर त्यांना जामीन मिळाला आहे. तसंच त्यांनी दर गुरुवारी पोलीस स्थानकात हजर व्हावं आणि खटला सुरू असेपर्यंत देशाबाहेर जाऊ नये अशा अटी न्यायालयानं घातल्या आहेत. त्यांचं पारपत्र जप्त करण्याचे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. कडू यांना काल रात्री अटक करण्यात आली होती. प्रशासनातील अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील कथित संघर्षावरून आज विधानसभेत गदारोळ झाला. त्यामुळे कामकाज अध्यक्षांनी 3 वेळा स्थगित केलं. आमदारांच्या हक्कांच्या रक्षणासाठी आवश्यक ते सुधारित आदेश अधिवेशन संपेपर्यंत काढले जातील असं आश्वासन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर दिलं.
या घटनेच्या संदर्भामध्ये लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्या वर्तणुकीच्या संदर्भामध्ये परत एक नव्यानं चर्चा या राज्यामध्ये उपस्थित झालेली आहे. अध्यक्ष महोदय, मुख्य सचिवांच्या इकडून जी माहिती यायची ती येईल, पण कुणाच्या प्रत्येकाची एक चौकट आहे. काम एखाद्या अधिकाऱ्यानं केलं नाही तर त्याच्या अंगावर हात उचलायचा का नाही उचलायचा हे त्या त्या लोकप्रतिनिधी ठरवायचं.
एखाद्या अधिकाऱ्याने काम केलं नसेल तर त्याच्यावर किती कठोर कारवाई करायची ते प्रशासनाचे अधिकार आहे किंवा सरकारचे अधिकार आहे. अशा स्थितीमध्ये त्याची छानबीन करून त्या अधिकाऱ्याची चूक असेल तर त्या अधिकाऱ्याच्या विरुद्धही सरकार कारवाई करेल. आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या संदर्भामध्ये त्यांनाही सौजन्याची वागणूक, त्यांनाही संरक्षण देण्याच्या संदर्भात निश्चित सरकार या संदर्भामध्ये काळजी घेईल. पण अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये प्रशासन अधिक विरुद्ध लोकप्रतिनिधी हा वाद या राज्याला योग्य नाही.
जनतेच्या कामांचा निपटारा लवकर होत नाही याकडे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी मंत्र्यांचं लक्ष वेधत जनतेच्या फायलींचा निपटारा लवकर होण्यासाठी कायदा अधिक कडक करा असा सल्ला यावेळी दिला. मुंबई भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश पांडे यांनी केलेल्या कथित विनयभंग प्रकरणी त्यांना तातडीनं अटक करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांनी स्थगन प्रस्तावाद्वारे केली. त्यावर कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं.
या संदर्भात त्यांनी तक्रार न करता देखील या प्रकरणाचं सिरियस कॉग्निझन्स घेऊन राज्य सरकारने हे प्रकरण महिला आयोगाकडे पाठवलं, कारण त्यांच्या तक्रारीशिवाय पोलीस इन्व्हेस्टिगेशन सुरू करता येत नव्हतं, म्हणून ते पाठवलं आणि महिला आयोगाला सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी तक्रार नोंदवा. पण काल संबंधित महिला तयार झाल्या आणि त्यांनी काल त्या संदर्भातली तक्रार नोंदवली. त्या तक्रारीवर जी काही कारवाई करायची ते पोलीस करतील. कोणालाही पाठीमागे घालण्याचं कारण नाही. कुठलाही गुन्हा असो त्या गुन्ह्यामध्ये जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा होईल. याच्यावर कारण नसताना केवळ राजकारण करायचं ही प्रथा योग्य नाही.
राज्यात होणारी वाळू चोरी, अवैध उपसा आणि महसूल खात्यांमधील प्रलंबित खटले या विषयावर सभागृहात चर्चा झाली. राज्यातल्या केबल चालकांना सेट टॉप बॉक्स बंधनकारक करण्याविषयीची मोहीम सुरू असून ते न बसवणाऱ्या केबल चालकांच्या जोडण्या बंद करण्यात येतील अशी माहिती महसूल मंत्र्यांनी सभागृहात दिली. गेल्या 5 वर्षात रेडी रेकनरच्या दरात झालेली वाढ जास्त आहे हे लक्षात घेत केवळ 7% इतकीच वाढ उद्यापासून लागू करण्याचा निर्णय शासनानं घेतल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत सांगितलं. ग्रामीण आणि शहरी भागात रेडी रेकनरचे नवे दर लागू होतील. दुष्काळी परिस्थिती, व्यवसायातली मंदी आणि लोकांची मागणी लक्षात घेऊन ही दरवाढ कमी केल्याचं महसूल मंत्री म्हणाले. वडिलांकडून वारसा हक्कानं मालमत्ता हस्तांतरित करण्यासाठीचं नोंदणी शुल्कही कमाल 200 रुपये इतकं कमी करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. गेल्या वर्षी सरकारनं या व्यवहारातल्या मुद्रांक शुल्कात सूट दिली होती. अभिनेत्री हेमा मालिनी यांना सरकारच्या धोरणानुसारच मुंबईत ओशिवरा इथं जागा देण्यात आली असं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं. नियम 93 अन्वये राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण पावसकर यांनी विचारलेल्या सूचनेला ते उत्तर देत होते.
कलेला राजाश्रय मिळावा यासाठी शासकीय भूखंड सवलतीत देण्याचं सरकारचं पूर्वीपासूनच धोरण आहे. हे धोरण बदलत नाही तोपर्यंत सवलतीत भूखंड देण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. वापरात नसलेले आणि सवलतीत देण्यात आलेले भूखंड परत घेण्याचा सरकार विचार करेल, यासाठी अशा भूखंडांची यादी तसंच छाननी करून योग्य कारवाई करण्याचा सरकार प्रयत्न करेल असंही खडसे यावेळी म्हणाले. शीना बोरा हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या इंद्राणी मुखर्जींच्या जामीन अर्जावर सीबीआय न्यायालय उद्या निर्णय देणार आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे आपल्याला जामीन मिळावा अशी विनंती इंद्राणी मुखर्जीनं केली आहे. दरम्यान याच प्रकरणातला दुसरा आरोपी पीटर मुखर्जीच्या जामीन अर्जावर 13 एप्रिलपर्यंत उत्तर द्यावं असे निर्देश न्यायालयानं आज सीबीआयला दिले आहेत. दुसरा आरोपी श्यामवर राय याची 2 दिवस चौकशी करण्याची परवानगीही न्यायालयानं आज सीबीआयला दिली. दर्जेदार आरोग्यसेवा, महिला सक्षमीकरण तसंच गुणवत्तापूर्ण शिक्षण यांच्यासह अन्य उद्दिष्टांची पूर्ती आणि आदर्श प्रशासनासाठी टाटा ट्रस्ट बरोबर राज्य शासनानं 9 सामंजस्य करार केल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात आज सकाळी हे करार करण्यात आले. यावेळी टाटा ट्रस्टचे अध्यक्ष रतन टाटा, वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे, महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे, आरोग्यमंत्री दीपक सावंत, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट, राज्यमंत्री विद्या ठाकूर, राम शिंदे आणि टाटा ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. वैद्यकीय क्षेत्रामध्ये राष्ट्रीय कर्करोग ग्रीड तयार करून त्यामध्ये राज्यातील सर्व शासकीय विद्यालयांचा तसंच महाविद्यालयांचा समावेश करण्यात येणार आहे. कुपोषणासाठी पोषक आहार पुरवठा, प्रभावी आरोग्य सेवेसाठी सल्ला यंत्रणा, इंटरनेटद्वारे महिला सक्षमीकरण यासारख्या विविध योजना टाटा ट्रस्टच्या सहकार्यानं राज्यभरात राबवण्यात येणार आहेत अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. संगीत क्षेत्रात भरीव योगदानाबद्दल यंदा ज्येष्ठ गायक आणि संगीतकार वसंत आजगावकर यांची चतुरंग संगीत सन्मान पुरस्कारासाठी निवड झाली आहे. मानपत्र आणि 75,000 रुपयांचं सन्मानधन असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यंदाच्या चतुरंग संगीत शिष्यवृत्तीसाठी गायिका प्राजक्ता मराठे हिची निवड करण्यात आली आहे. शुभेच्छापत्र आणि 25,000 रुपये रोख असं या शिष्यवृत्तीचं स्वरूप आहे. चतुरंग संगीत सन्मान आणि शिष्यवृत्ती प्रदानाचं हे 10वं वर्ष असून येत्या रविवारी हा पुरस्कार वितरण सोहळा डोंबिवलीत होणार आहे. कन्हैया कुमारबाबत आणि मुंबई, पुणे तसंच वाशिम इथल्या काही बातम्या आता आपण पाहूयात.
फर्ग्युसन महाविद्यालयातल्या घटनेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत राज्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष विजयसिंह चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांविषयी पुराव्याअभावी आरोप केले आहेत असा आरोप आज युवक काँग्रेसनं केला. चौधरी आणि इतर कार्यकर्ते तिथे विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी गेले होते, मात्र अभाविपाच्या कार्यकर्त्यांनी तिथे गोंधळ घातला असा आरोपही चौधरी यांनी आज पुण्यात घेतलेल्या पत्रपरिषदेत केला. अभाविपनं 22 मार्चला घेतलेल्या कार्यक्रमाला परवानगी नसतानाही तो कार्यक्रम कसा घेतला, फर्ग्युसन कॉलेजच्या प्राचार्यांनी कोणाच्या दबावाखाली पोलिसांना पत्र दिलं याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी द्यावं अशी मागणी युवक काँग्रेसनं केली आहे. या परिषदेला NSUIचे प्रदेशाध्यक्ष विजयसिंह चौधरी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. JNU विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमार याची 14 एप्रिलला पुण्यात सभा आयोजित करण्यात येऊ नये अशी मागणी भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष अरुण भालेराव यांनी केली आहे. पुण्यात या संदर्भात आयोजित एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कन्हैया कुमारला आमचा विरोध नाही, मात्र 14 एप्रिल या दिवशी देशभरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. पुण्यातही या दिवशी उत्साहाचं वातावरण असतं. याच दिवशी कन्हैया कुमारची सभा पुण्यात का ठेवण्यात आली असा सवालही त्यांनी उपस्थित केला. राज्य सरकारचा यावर्षीचा अर्थसंकल्प हा कष्टकऱ्यांना डावलून तयार केला असून पोषण, आरोग्य, रेशन, शिक्षण या सेवेवरच्या खर्चात कपात केली आहे आणि कष्टकऱ्यांना तो अर्थसंकल्प मंजूर नाही असा आरोप करत पुणे शहरातल्या मोलकरीण संघटना, अंगणवाडी कार्यकारी सभा, श्रमिक मुक्ती दल यांच्या वतीनं आज फरासखाना पोलीस स्टेशनजवळच्या मजूर अड्डा इथं धरणं आंदोलन करण्यात आलं. एकीकडे कुपोषण वाढत असतानाही राज्य सरकारनं अंगणवाडी, गरोदर स्त्रिया, लहान मुलं यांच्यावर होणाऱ्या खर्चात 62% कपात केली आहे. त्यामुळे आदिवासी ग्रामीण भागात कुपोषणाचं प्रमाण वाढणार आहे, तर आरोग्य सेवेत 13% तरतूद कमी करण्यात आली आहे असा आरोपही या महिला संघटनांनी केला. यावेळी महिलांनी शासनाच्या निषेधार्थ घोषणा दिल्या. केंद्र सरकारकडून सराफा व्यावसायिकांवर लावण्यात आलेला उत्पादन कर रद्द करावा या मागणीसाठी मुंबईत आज आझाद मैदानावर गोल्डस्मिथ कोऑर्डिनेशन कमिटीकडून आंदोलन करण्यात आलं. गेल्या अनेक दिवसांपासून हा कर रद्द करावा म्हणून आपण आंदोलन करत आहोत, मात्र सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे अशी टीका कमिटीच्या सदस्यांनी केली. या आंदोलनामुळे व्यावसायिकांसह कारागिरांवरही मोठं संकट निर्माण झालं आहे. त्यामुळे या मुद्द्यावर सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली. कोल्हापुरातही आज जिल्हा सराफ सुवर्णकार संघानं रेल रोको आंदोलन केलं. गेल्या 29 दिवसांपासून अबकारी कराच्या निषेधार्थ सुरू असलेल्या आंदोलनाकडे सरकारनं दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे वैतागलेल्या सराफांनी हे आंदोलन तीव्र केलं. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शनं करून सरकारच्या कारभाराचा निषेध करण्यात आला.
राज्य शासनानं सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी मागेल त्याला शेततळे योजनेची युद्धस्तरावर अंमलबजावणी सुरू असून वाशिम जिल्ह्यातल्या सर्व तहसील कार्यालयांमध्ये शेततळे नावनोंदणी कक्ष सुरू करण्यात आले आहेत. लहान खेडे आणि वाड्या वस्त्यांमध्ये दुर्गम भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांना शेततळ्याची ऑनलाईन नोंदणी करण्यात अडचणी येत असल्यानं तहसील कार्यालयांमध्ये नोंदणी कक्षांमध्ये हे काम सुरू केलं आहे, अशी माहिती वाशिमचे तहसीलदार आशिष बिजवल यांनी दिली.
क्रिकेटप्रेमींची उत्सुकता शिगेला पोहोचलेल्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या उपांत्य फेरीत मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर भारताविरुद्धच्या सामन्यात विंडीजनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. हा सामना नुकताच सुरू झाला असून फलंदाजीसाठी रोहित शर्मा आणि अजिंक्य रहाणे हे सलामीवीर मैदानात उतरले आहेत. 5 षटकात भारताच्या 49 धावा झाल्या आहेत. आजच्या सामन्यासाठी भारतीय संघात बदल करण्यात आले आहेत. दुखापतग्रस्त युवराज सिंगच्या जागी मनीष पांडेला तर शिखर धवनच्या जागी अजिंक्य रहाणेला संधी देण्यात आली आहे. उपांत्यपूर्व फेरीत पोहोचण्यासाठी बलाढ्य ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजय मिळवल्यानंतर आज सर्वांचं लक्ष असेल ते भारताच्या विराट कोहली आणि वेस्ट इंडिजच्या ख्रिस गेल यांच्या धुवाधार
एक तरह से अगर देखा जाए तो थोड़े से लय में नहीं थे दूसरे छोर पर। एक बढ़िया यहाँ पर ट्रैक
इस एक रन के साथ भारत ने अपने 50 पूरे किए और रहाणे सही रोल प्ले करते हुए जानते हैं कि इस समय रोहित का बल्ला रन बोल रहा है।
खेळीकडे. या स्पर्धेत आतापर्यंतच्या वाटचालीत सिंहाचा वाटा असलेल्या विराट कोहलीची धमाकेदार फलंदाजी आणि धोनीचं कल्पक नेतृत्व वेस्ट इंडिजसाठी आजच्या सामन्यात मोठा अडथळा ठरू शकतं.
एक रन लेकर उसे छोड़कर आते हैं और देखिए उसका परिणाम भी आता हुआ यहाँ पर एक बार फिर से मिड विकेट area में ये बल्लेबाजी 4 रन और लेते हुए फिर से इसी भावना में जीवन गया।
T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या पहिल्या उपांत्य फेरीत न्यूझीलंडला हरवून इंग्लंडनं यापूर्वीच अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे.
रहाणे एक रन लेकर स्ट्राइक रोहित शर्मा को दी, क्योंकि जानते हैं उनका बल्ला इस समय बहुत तेजी से घूम रहा है, तेजी से रन बना दिए।
सध्या आपण सामन्याचं थेट प्रक्षेपण पाहत आहोत. रोहित शर्मा फटका मारतोय.
और कॉन्फिडेंस क्या कर सकता है इसका यहाँ पर जीता जागता उदाहरण। इससे पहले जब स्पिनर्स ने भी कुछ डिलीवरी शॉट की थी उस पर पुल नहीं लगा पा रहे थे। तो भुतरे की अगर बात की जाए या।
आणि आता वळूयात हवामानाकडे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं 42 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33, किमान 23, नागपूर 41 22, पुणे 38 17, औरंगाबाद 38 24, नाशिक 38 18, कोल्हापूर 39 23, रत्नागिरी 33 20, सोलापूर 41 25 आणि अमरावती कमाल 40, किमान 21 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
महाराष्ट्र सदन गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या न्यायालयीन कोठडीत 13 एप्रिलपर्यंत वाढ. अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील कथित संघर्षावरून आज विधानसभेत गदारोळ, 3 वेळा कामकाज स्थगित. अधिकारी मारहाण प्रकरणी अटक करण्यात आलेले आमदार बच्चू कडू यांना सशर्त जामीन मंजूर. रेडी रेकनरचा दर 7% मर्यादित करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, सामान्यांना दिलासा. जागतिक अणुऊर्जा शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी वॉशिंग्टनमध्ये दाखल. कोलकात्यात उड्डाणपुलाचं बांधकाम कोसळलं, 19 जणांचा मृत्यू, 70 जण जखमी. आणि विश्वचषक T20 cricket स्पर्धेच्या भारताविरुद्धच्या उपांत्य सामन्यात वेस्ट इंडिजचा नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय, भारताच्या 6 षटकात 55 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. महिलांना मंदिरात प्रवेश करण्यापासून कोणताही कायदा रोखू शकत नाही असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. न्यायालयाच्या या आदेशामुळे महिलांच्या मंदिर प्रवेशाच्या मुद्द्याला कायद्याचं पाठबळ मिळालं आहे. मात्र या निर्णयाचा स्वीकार करण्यासाठी समाजमनाची तयारी आहे का, ती कशी करता येईल याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार प्रतिमा जोशी यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.